नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, तर आपल्यासोबत आहेत विजय कनाळ. तर दरवर्षी द्राक्ष बाग आणि ह्या वर्षी आपलं कन्सल्टन्सीत जे द्राक्ष बागेत काय फरक आहे, तर थोडंसं मराठी त्यांना कमी जमतंय, कन्नडमध्ये.
सांगतील.
तर दादा, थोडंसं दरवर्षीची बाग आणि ह्या वर्षी बागेत तुम्हाला काय बदल जाणवलाय आणि काय कशी वाटत्या आणि दिवस याबद्दल थोडंसं माहिती तुम्ही द्राक्ष बागायतदारांना द्या.
हम्म. हम्म. हम्म, दरवर्षी सुद्धा काय होत होतं म्हणजे ते थोडं आमचं थोडं पाणी खराब होतं म्हणताना ते थोडं शेंडाचा प्रॉब्लेम होत होता आणि गडाचे साईज आणि काळोखी आणि थोडं ते पांढरं वाटत होतं प्लॉट. म्हणताना ह्या वर्षी थोडं ते पाणी थोडं बदललं आहे आणि ते गडाचे शेप आहे आणि कॅनोपी पण चांगलं मिळलं आम्हाला ह्या वर्षी आणि काळोखी पण आहेत ह्या वर्षी, थोडं चांगलं आहे. खर्च एवढं काही जास्त खर्च झाला नाही दादा, ते मिनिमम खर्चमध्येच केलेलं आहे आता सध्यापर्यंत. ते दिवसापर्यंत गेलं तर आता चांगलंच आहे दिसतंय गडाचं शेप आणि शेंड आणि झाडं पण जुनं आहेत ना, एक दहा बारा वर्षाचे झाड आहेत, तर त्याच्याप्रमाणे सगळं चांगलं वाटतं ह्या वर्षी.
मला वाटतं दहा बारा वर्षात आता तुम्ही तीन चार वर्ष झाला द्राक्ष बाग पिकवायला लागलाय, तर ह्या चार वर्षातला आणि आत्ताचा काय बदल आहे थोडा?
हम्म. ह्या वर्षी थोडं ते स- दरवर्षी कॅनोपीचा आणि गड्याचा शेपचा लई प्रॉब्लेम येत होता आम्हाला. ह्या वर्षी थोडं कॅनोपी आणि गड्याचा शेप आणि लई गेल्या दरवर्षी गळकूज गळकूज ते पाऊस असू दे नसू दे खूज होत होता. ह्या वर्षी एवढं काय गडाचं शेप झाल्यामुळे एवढं काय झालं नाही, ते चांगलं आहे सगळं भाग व्यवस्थित आहे. हा, पानं थोडं लई खराब होत होतं दरवर्षी, ह्या वर्षी पानाचं एवढं काय पाणी पण थोडं बदललं ना, त्यामुळे काय झालं नाही ते.
दरवर्षी कशी असते? तर द्राक्ष बागायतदार मित्रांनो, तर द्राक्ष बागेत अगदी पाण्याचा टी डी एस अठराशे पर्यंत आहे आणि आता जर इथं जर जमीन बघितली तर ही पूर्ण अशी इथं क्षारपड झालेली आहे किंवा तिथं सुद्धा आपल्याला दिसतंय की पूर्ण अशी काय झालेलं आहे, क्षारपड झालेली आहे. की जर बघितलं इथं तर पूर्ण क्षार वर आलंय. तर अशा जमिनीत द्राक्षबाग ही अगदी छान पद्धतीनं आणि शेंडा सुद्धा कधी न चालणारा, तर अगदी शेंडा पण टॉप पद्धतीनं आणि एकदम चांगल्या पद्धतीने शेंडा चालला आणि बागेत सुद्धा विकनेसपणा किंवा फ्रेश हा एकदम चांगला दिसतोय. तर सर्व द्राक्ष बागायतदारांनी हे जे तरुण द्राक्ष बागायतदार आहेत अशा पद्धतीने सगळ्यांनी चांगल्या बागा पिकवा आणि द्राक्ष बागा ह्या एक नंबरच आल्या पाहिजेत. तर अशा बागा प्रत्येक बागायतदारांच्या होऊन अशी तरुण द्राक्ष बागायतदार आपल्या तयार झाले पाहिजेत. तर दादा, तुमचा थोडासा मोबाईल नंबर द्राक्ष बागायतदारांना सांगा तुम्ही.
माझा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव एकोणीस चव्वेचाळीस झिरो तीन सत्तेचाळीस.
बागायतदार मित्रांनो, जर काय तुम्हाला वाटलं तर द्रा प्रत्येक द्रा द्राक्ष बागायतदार हा तयारच झाला पाहिजे आणि त्याला कोणत्या कन्सल्टंटची गरज भासली नाही पाहिजे. आणि आपण सगळेजण ह्या दादांच्या सारखे सगळेजण तयार होऊया. आणि मला तर असं वाटतंय की प्रत्येक बागायतदार हा चांगल्या पद्धतीने आणि चांगला बागायतदार पिकवणारा झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपण द्राक्ष बागा पिकवून सगळ्यांच्या द्राक्ष बागा एक नंबर आणूया. धन्यवाद.
धन्यवाद.